नमस्कार, आपण पाहतो आहात Yug Badal news Marathi. Asian fire works दुर्घटनेतील कामगारांना न्याय मिळणार का? आमदार हरीश पिंपळे अर्थसंकल्पीय अधिवेशनात आक्रमक. राज्याच्या सुरू असलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात विधान भवनात एशियन फायर वर्क्स काटोल तालुक्यातील कारखान्यात घडलेल्या भीषण स्फोटाच्या घटनेवर मूर्तिजापूर मतदारसंघाचे आमदार हरीश पिंपळे यांनी अनेक प्रश्न उपस्थित केले. 16 फेब्रुवारी 2025 रोजी काटोल येथील कारखान्यात झालेल्या स्फोटात 2 कामगारांचा मृत्यू तर 4 कामगार गंभीर जखमी झाले होते. या कामगाराला कारखान्यातून आर्थिक मदत व्हावी याकरिता आमदार हरीश पिंपळे यांनी सभागृहात कामगार मंत्री आणि सरकारला थेट सवाल केला की या कारखान्याचे फायर ऑडिट झाले होते का? कारखान्यात पाण्याची सुरळीत व्यवस्था होती का? मृत कामगारांच्या कुटुंबियांना केवळ 50,000 रुपये मदत देऊन जबाबदारी संपली असे समजायचे का? कामगार कल्याण मंडळ मृत कामगारांच्या कुटुंबियांना मदत करणार आहे का? असे प्रश्न आमदार हरीश पिंपळे यांनी सभागृहात उपस्थित केले.
आज आता सन्मान्य सदस्यांनी जो प्रश्न मांडलेला आहे की त्या कारखान्यातनी दोन व्यक्ती मृत पावले, तर त्याचं फायर ऑडिट झालं होतं काय? जर फायर ऑडिट झाले असेल तर मग पाण्याची उपलब्धता नव्हती असं सन्मान्य सदस्यांनी तिथं सांगितलेलं आहे. मग फटाक्याचा कारखाना आहे, वातीचा कारखाना आहे, अति जेन्शियल वस्तू आहे, तर तिथं पाण्याची उपलब्धता होती काय की नव्हती? तिसरा प्रश्न आहे, त्यांनी 50,000 आणि 49,000 मदत केली म्हणतात त्या मजुराले. एवढ्या तर बकरीने भेटून राहिली, आता गायने भेटून राहिली. एवढी किंमत माणसाची एवढी कमी किंमत झाली आहे का अध्यक्ष महाराज? मजुरांनी काम करायचं की नाही करायचं? त्याच्या कुटुंब तो जर मेल्यावर त्याच्या कुटुंबाला सहारा भेटला पाहिजे. किमान त्या लोकांनी त्यांना कारखानदारांनी 5-5 लाखाची मदत करायला पाहिजे होती, ते करण्याला भाग पाडणार आहे का मंत्री महोदय? तिसरा प्रश्न अजून आहे की आपण आपल्या कामगार मंडळामार्फत या दोन्ही मजुराच्या कुटुंबाला 10-10 लाखाची मदत करणार आहे का? तिसरा.
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय.
अरे ते एक मिनिट, मंत्री महोदय, त्यांना बोलले.
मध्ये पहिले पुन्हा झाला होता, त्याच्यामध्ये एका मुलाला, एका मजुराला त्या ठिकाणी त्याचे दोन्ही पाय त्या ठिकाणी अपंगत्व त्याला आलेला आहे, अनिल कुमार रजक म्हणून, त्याला आतापर्यंत मदत केलेली नाही आहे. आणि पुन्हा कारखाना सुरू करून दोन मरण पावले त्या ठिकाणी 25 लाखाची मदत जाहीर करण्याचं आमचे पालकमंत्री बावनकुळे साहेबांनी त्या ठिकाणी जाहीर केलेलं होतं, परंतु आतापर्यंत दोघांच्या मृतकांच्या परिवाराला मदत मिळालेली नाही आहे आणि कोणत्याही प्रकारची त्या ठिकाणी व्यवस्था नाही आहे. स्फोटाचा कार्यक्रम आहे, तर स्फोटाचं त्या ठिकाणी लायसनही त्याचं रिन्युअल नाही आहे. अशा परिस्थितीमध्ये अशा कामाला त्या ठिकाणी आपण मान्यता देणार आहात का?
मंत्री महोदय,
अध्यक्ष महोदय, हरीशभाऊ पिंपळे आपले सन्मानित सदस्य आहेत, त्यांनी जो विषय मांडला ते खरा आहे. जे मालकांनी माणुसकीच्या नात्याने सानुग्रह अनुदान दिलं पाहिजे ते अत्यंत तोकडं आहे, त्यामध्ये काहीच होत नाही. पण मी सन्मान्य सदस्य हरीश भाऊंना सांगू इच्छितो की कामगार विभागातर्फे यामध्ये आपण या मृत कामगारांच्या वारसास रुपये 12,35,700 रुपये आणि दुसऱ्या मृत कामगाराच्या वारसास 9,07,400 रुपये ही नुकसान भरपाई लेबर कोर्टामध्ये जमा केलेली आहे. त्यांच्या प्रोसिजरनुसार ती त्यांना मिळणार आहे. दुसरा विषय आपण मांडला की यांची तपासणी झाली आहे का, तर या कारखान्यात याच्यापूर्वी 6/9/2021 आणि 28/8/2023 रोजी CIS या निरीक्षण प्रणालीद्वारे निरीक्षण झालं होतं.
अरे त्यांना उत्तर तर देऊ द्या. काय म्हणते रे, घ्यायचं आहे का एक दोन
पण आणि सन्मान्य ठाकूर साहेबांनी जे सांगितलं की याच्यापूर्वी जो अपघात झाला होता, निश्चित त्या पहिल्या अपघाताबद्दल मी माहिती घेईल आणि जर असं काही त्यांच्यापर्यंत मदत पोहोचली नसेल तर त्या अनुषंगाने आपण तात्काळ कारवाई करू.
घ्यायचं आहे का काही करायचं सुरू? आणि पहिलं कोण बोलू? जयंत पाटील साहेब बोलतील पहिल्यांदा, अंतिम आठवड्यावर जयंत पाटील साहेब बोलतील अंतिम आठवड्यावर
आणि मी आपल्याला सांगू इच्छितो की या बाबतीमध्ये हा जो कारखाना आहे, हा कारखाना फटाक्यांच्या वाती बनवतो.
आणि जयंत पाटील साहेबांना वेळ
यामध्ये त्या कारखान्याचं जेव्हा आपण जे सांगितलं बावनकुळे साहेबांनी आदेश दिले होते, तर बावनकुळे साहेबांनी आदेश दिल्यानंतर त्या सर्व कारखान्यांचं ऑडिट झालं होतं.
अंतिम आठवडा
या कारखान्यामध्ये आवश्यकतेपेक्षा जास्त गनपावडर आढळली होती आणि ती आवश्यकतेपेक्षा जेव्हा आढळली तर 15 किलो गनपावडर जर असेल, त्याच्यावर असेल तर हे सर्व पेसोच्या अंतर्गत येते.
घ्यायचं आहे, अंतिम आठवडा घ्यायचा.
त्यामुळे ह्या विषय आम्ही पेसोकडे पत्र पाठवून कळवलेला आहे आणि पेसो त्यांचं निरीक्षण करून पुढील कारवाई करेल.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.